नमस्कार, जय शिवराय. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने कावड यात्रेचं आयोजन करीत आहोत. यावर्षी श्रावणातील तिसरा सोमवार म्हणजेच अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपली ही कावड यात्रा संपन्न होणार आहे. या कावड यात्रेसाठी आपण देशभरातील एकवीस नद्यांचं जल म्हणजेच गंगा, ब्रह्मपुत्रा सहित अनेक एकवीस नद्यांचं जल आपण सांगलीत आणलेलं आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या एकवीस गडकोटांच्या वरचं जल आपण सांगलीत आणून या शिवतीर्थावरती त्याचं पूजन करणार आहोत. त्याचबरोबर दरवर्षी आपण बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग या सांगलीमध्ये त्याची प्रतिकृती साकारत असतो. तशीच प्रतिकृती यावर्षी आपण परळी वैजनाथ या बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असणाऱ्या परळी वैजनाथची प्रतिकृती आपण या शिवतीर्थ सांगली या ठिकाणी बनवणार आहोत. या मंदिराच्या जे पुजारी आहेत, जे रोज परळी वैजनाथची पूजा करतात, त्यातील सात नऊ पुजारी आपल्या या कावड यात्रेसाठी येणार आहेत. त्यांच्या हस्ते ही पूजा संपन्न होणार आहे. आणि या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजता संपूर्ण शिवभक्त, आपल्या जिल्ह्यातील शिवभक्त एकत्रित येऊन महादेवाचा, भगवान शंकराचा, आपल्या छत्रपतींचा, भारत मातेचा जयघोष करत हे जल पूजन करून आपल्या खांद्यावरती कावडमध्ये घेऊन आपण हरिपूर संगमेश्वर या ठिकाणी चालत जाणार आहोत. आणि हजारो वर्षापासून या हरिपूरमध्ये असणारा संगमेश्वर मंदिर आहे, या मंदिरामध्ये भगवान शंकराला या जलाने अभिषेक करणार आहोत. त्याचबरोबर नुकतेच आपल्या संपूर्ण देशामध्ये एक आनंदाची बातमी आली की आपल्या छत्रपती श्री शिवरायांचे बारा गडकोटांचा समावेश हा वर्ल्ड हेरिटेज म्हणजेच युनेस्कोमध्ये करण्यात आला. आणि याच्यासाठी जी सगळी समिती आहे, जी पाहणी करण्यासाठी येणार होती, प्रत्यक्षात गडदुर्ग पाहणं त्यांना शक्य नाही. असे असताना आपल्या सांगलीचे, आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की रमेशजी बलुर्गी यांनी दिल्लीमध्ये या बारा गडकोटांची हुबेहूब प्रतिकृती बनवली आणि त्या प्रतिकृती पाहूनच त्याच्यामध्ये याची मान्यता मिळाल्यानंतर या गडकोटांचा सहभाग झाला. त्या रमेशजींचा सत्कार सुद्धा आपण कावड यात्रेच्या निमित्ताने करणार आहोत. त्याचबरोबर दक्षिण भारतातील एक वाद्यपथक जे सिंगोरी मेलम नाव आहे, अशा प्रकारचं सिंगोरी मेलम वाद्यपथक आपण या कावड यात्रेमध्ये त्यांना बोलवलेलं आहे. संपूर्ण सांगलीसाठी हे एक चांगला क्षण असणार आहे, आनंदाचा क्षण असणार आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो की या कावड यात्रेमध्ये आपण हजारोंच्या संख्येने शिवभक्तांनी, माता भगिनींनी सगळ्यांनी या कावडमध्ये सहभागी व्हावं आणि आपले भगवान शंकर महादेव तसेच छत्रपती श्री शिवराय, भारत माता यांचा जयघोष करत आपण या श्रावण सोमवारी या कावड यात्रेच्या निमित्ताने त्यांची आराधना करावी, एवढंच मी सगळ्यांना आवाहन करतो.